मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात दिल्ली आणि मुंबईमध्ये महत्त्वाच्या घटना घडायला सुरुवात झालेली आहे. राजकीय खेळी आणि राजकीय सिमगा आता या गणपती उत्सवामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. एकीकडे महिनाभरावरती येऊन ठेपलेल्या निवडणुका आणि त्याच अनुषंगाने वेगवेगळी तयारी आणि डावपेच या ठिकाणी सुरू झालेले आहेत. एकीकडे राज ठाकरे उद्धव ठाकरे तब्बल वीस वर्षानंतर एकत्र येऊन निवडणुकीला सामोरे जाणार आहेत आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची ताकद काय आहे ते वेगवेगळ्या सर्वेंमधून समोर आलेले आहे. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाने आता निवडणुकीच्या तोंडावरती ठाकरेंवरती टीका करणारे आणि गरज असताना ठाकरेंकडे जाणारे सुद्धा अशा नेत्यांची मात्र आता उचलबांगडी केल्याची घटना महत्त्वपूर्ण मुंबईमध्ये घडलेली आहे. नक्की घडले काय जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलला सबस्क्राईब करा. उद्धव ठाकरे संपतील असं सर्वांना वाटत असतानाच ठाकरे संपायचं काही नाव घेत नाहीत. त्यात भर पडली ती राज ठाकरे यांची. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे मनसैनिक आणि शिवसैनिक काय करू शकतात हेच या निवडणुकीच्या अनुषंगाने आता बघायला मिळणार आहे. उद्धव ठाकरे यांच्याकडचे आमदार खासदार नेते मंडळी गेले, मात्र शिवतीर्थ गर्दी ती तशीच होते, कारण की या ठिकाणी आज शिवसैनिक तो ठाकरेंच्या सोबतच असताना दिसत आहे आणि त्यात आता भर पडली उद्धव ठाकरे यांच्या सोबत राज ठाकरे यांची. या ठिकाणी महत्त्वपूर्ण भारतीय जनता पक्षाला जे डावपेच आखत आहेत त्याचमध्ये शिंदे गट मात्र चांगलाच अडचणीत सापडलेला आहे. एकीकडे भारतीय जनता पक्ष स्वबळाचा नारा देण्याच्या तयारीत आहे, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्याकडे वोटरच नाही आहेत. जो वोटर आहे, मतदार आहे, तो ठाकरे आणि शिवसेनेचा आहे आणि भाजपचा, मात्र शिंदेकडे नेते मंडळी गेलेत असं वारंवार आता स्पष्ट होताना दिसत आहे. त्यामुळे या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने निवडणुकीच्या तोंडावरती मुंबईचे जे प्रदेशाध्यक्ष होते आशिष शेलार यांची मात्र उचलबांगडी करण्यात आलेली आहे. यामध्ये आमदार अमित साटम यांची मुंबई या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मुंबई महापालिका काही करून भाजपला आपल्या ताब्यात घ्यायची आणि ठाकरेंना रोखण्यासाठी वेगवेगळे डाव आखत आहेत. मात्र या डावांमध्ये आशिष शेलार यांची उचलबांगडी आज झालेली आहे आणि त्या ठिकाणी अमित साटम आलेत. मात्र ठाकरेंना थांबवणं सध्या तरी नव्या नव्या सर्वेनुसार कमी प्रमाणात वाटतंय. येणारा काळ आता जो निवडणुकीचा असेल तो शिंदेंसाठी फार अडचणीचा ठरणार आहे हे मात्र जवळपास निश्चित आहे. भाजपसोबत जाऊन शिंदे चांगलेच अडचणीत सापडलेत, मात्र आता त्या ठिकाणून बाहेर पडणं शक्य वाटत नाही. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.